आणि यानंतरची बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये 15 बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमध्ये पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. नवी मुंबई पोलिसांची बांगलादेशी विरोधी ही मोहीम आहे आणि या अंतर्गत 15 बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवी मुंबई पोलिसांनी बांगलादेशी विरोधी जी मोहीम आखलेली आहे त्या मोहिमेअंतर्गत 15 बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. कविता, सविस्तर माहिती.
नक्कीच तेजस, नवी मुंबई पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांविरोधात विशेष मोहीम राबवली होती आणि या विशेष मोहिमेदरम्यान 2 दिवसापूर्वी जे आहे 10 बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलं होतं. तर आता वाशी, तुर्भे आणि पनवेल या विभागातून जे आहे 15 बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नवी मुंबई पनवेल परिसरातून हे जे बांगलादेशी नागरिकांना जे आहे अटक करण्यात आली असून यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत आणि या बांगलादेशी नागरिकांकडून आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान, त्याचबरोबर मोबाईल फोन देखील जो आहे तो नवी मुंबई पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि हे बांगलादेशी भारतात आले कसे, कशा पद्धतीने या ठिकाणी नवी मुंबईमध्ये वास्तव्यास राहिले, याचा जो अधिक तपास जो आहे तो नवी मुंबई पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.